kolhapur मधल्या नवीन राजवाडा येथे मागील खरं तर दोन वर्षांपासून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो. आजही नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये शिवराज्याभिषेकाचा शाही आणि दिमाखदार सोहळा पार पडतोय. शाहिरी पोवाडा, मराठा लाईट इन्फंट्रीच्या सिल्वर वाद्यवृंदांचं सादरीकरण, समूहगीत आदी कार्यक्रम सुद्धा पार पडणार आहेत.
राज्याभिषेक सोहळा नावानं घ्या की
या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्ण मूर्तीवर अभिषेक सुद्धा केला जाईल. या सोहळ्यास खासदार शाहू महाराज यांच्यासह राजपरिवारातील सदस्य, शासकीय अधिकारी आणि शिवभक्त उपस्थित असतील. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय kolhapur मधून, ज्या ठिकाणी नवीन राजवाडा येथे खरं तर मागील दोन वर्षांपासून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो.
राज्याभिषेक सोहळा नावानं घ्या की.
आजही खरं तर नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये शिवराज्याभिषेकाचा शाही आणि दिमाखदार सोहळा पार पडतोय. या ठिकाणी सुद्धा खरं तर शिवभक्त जमलेले आहेत. शाहिरी पोवाडा सोबतच समूहगीत आदी कार्यक्रम या दिवशी पार पडतील. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण खरं तर बघू शकतोय kolhapur मधल्या नवीन राजवाडा येथे मागील दोन वर्षांपासून शिवराज्याभिषेक सोहळा होतोय. आजच्या दिवशी नेमकं काय वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळत आहे?
गौरी, मागील दोन वर्षांपासून kolhapur आतल्या नवीन राजवाडा या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा दिन साजरा केला जातो आणि यावर्षी विशेष म्हणजे दरबार हॉलमध्ये हा संपूर्ण सोहळा जो आहे तो पाहायला मिळणार आहे आणि त्याच हॉलमध्ये मी सध्या उभा आहे. नवीन राजवाड्यामधला दरबार हॉल आहे आणि त्या दरबार हॉलमधली ही सगळी दृश्य आपण थेट पाहतोय. आपण जर बघितली तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्ण मूर्तीवर याला अभिषेक होणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ते आपण पाहतोय. अतिशय दिमाखदार पद्धतीनं आणि शाही पद्धतीनं हा सगळा सोहळा जो आहे तो रंगत असतो. मी या हॉलची दृश्य सुरुवातीला दाखवतो. ज्या नवीन राजवाड्यामध्ये हा सोहळा सगळा रंगतोय ते हॉलची दृश्य आपण सगळ्या पहिला संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांना दाखवूया. kolhapur आतील शाहू महाराजांचा जो राजवाडा होता आणि त्याच राजवाड्यामध्ये हा सगळा सोहळा जो आहे तो पार पडत आहे. अतिशय देखणा असा हा हॉल आहे ज्या ठिकाणी अनेक वेळा आपण फक्त फोटोंमध्ये हा सगळा हॉल जो आहे तो पाहिलेला आहे, मात्र यावर्षी पहिल्यांदाच या हॉलमध्ये हा सगळा सोहळा जो आहे तो रंगताना पाहायला मिळतोय. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. विविध मान्यवर जे आहेत ते या सोहळ्यासाठी पाहायला मिळत असतात. आपण जर ही सगळी दृश्य पाहिली तर संपूर्ण हॉल जो आहे तो आता भरून गेलेला आहे. दरवर्षी नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये हा सगळा सोहळा जो आहे तो रंगत असतो, मात्र आज पहिल्यांदाच या ठिकाणी नवीन राजवाड्याच्या या दरबार हॉलमध्ये हा सगळा सोहळा होत आहे. अतिशय देखणा आणि दिमागदार म्हणावं लागेल, शाही म्हणावं लागेल आणि त्याच शाही सोहळ्याची या ठिकाणी अनेकांना अनुभूती घेता येणार आहे. एकीकडं raigad वरती देखील मोठ्या प्रमाणात राज्याभिषेक सोहळा दिन जो आहे तो साजरा केला जातो. हजारो शिवभक्तांमध्ये हा सगळा सोहळा होत असतो आणि दुसरीकडे मात्र kolhapur आत शाहू महाराज असू देत आणि छत्रपती परिवारातील अनेक सदस्य जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळं निश्चितच अतिशय देखण्या पद्धतीनं हा सोहळा जो आहे तो यावर्षी नवीन राजवाडा या ठिकाणी असलेल्या दरबार हॉलमध्ये होत आहे आणि याची अनेक मान्यवर जे आहेत ते विविध क्षेत्रातील या सोहळ्यासाठी दाखल झालेले आहेत. काही वेळातच या सोहळ्याला सुरुवात देखील होणार आहे. त्यामुळे निश्चितच आहे एक मोठ्या उत्साहाचं वातावरण आज राज्याभिषेक सोहळा दिनाच्या निमित्तानं kolhapur आत पाहायला मिळतं. गौरी.
नक्कीच नक्कीच शेखर, खरं तर मोठ्या उत्साहाचं वातावरण आज kolhapurमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.